मित्र हो, पिकाची नोंद आता डिजिटल क्रॉप सर्वे ॲपवरून पिकाची नोंद करताना GIS नकाशा उपलब्ध होणार. मित्र हो, काय आहे हे डिजिटल क्रॉप सर्वे ॲप, हे ॲप कधीपासून सुरू होणार आहे आणि या ॲपवरून पिकाची नोंद केल्यामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात पिकाची नोंद करण्यासाठी डिजिटल क्रॉप सर्वे ॲप संदर्भात थोडक्यात अशी माहिती. नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे yojnanchi mahiti YouTube channel. मित्र हो, पिकांच्या नोंदीसाठी केंद्राकडून पीक सर्वेक्षण सुरू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील 3232 गावांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 15 एप्रिल पासून उन्हाळी हंगामात राज्यात डिजिटल क्रॉप सर्वेक्षण हा पथदर्शी प्रकल्प राबवण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो हो, राज्यात सध्या वापरात असलेल्या e-pik pahani या ॲपमध्येच डिजिटल क्रॉप सर्वेक्षण हे ॲप अपलोड करण्यात आलेलं आहे. म्हणजेच e-pik pahani हे ॲप आता अपडेट केलं जाणार आहे. नवीन व्हर्जन मध्ये e-pik pahani हे ॲप आता सुरू करण्यात आलेला आहे. तर मित्र हो, आपल्या लक्षात आलेलं असेल की डिजिटल क्रॉप सर्वेक्षण ॲप म्हणजे काय, तर e-pik pahani ॲपचे हे नवीन व्हर्जन असणार आहे, सुधारित व्हर्जन असणार आहे. मित्र हो, याआधी e-pik pahani ॲप मधून पिकाची नोंद करताना संबंधित गट क्रमांकाचा केंद्र दर्शवले जात होते आणि त्या केंद्राच्या 100 मीटरच्या परिसरातून शेतकऱ्यांना आपल्या पिकाचा फोटो या ॲप मधून अपलोड करता येत होता आणि त्यातूनच पिकाची नोंदणी केली जात होती. आता मात्र मित्र हो, या नवीन e-pik pahani ॲप मधून म्हणजेच डिजिटल क्रॉप सर्वे ॲप मध्ये आपल्याला GIS नकाशा उपलब्ध करून दिला जाणार आहे आणि या नकाशानुसारच पिकाची नोंद करायची आहे. नकाशा उपलब्ध करून दिल्यामुळे गट क्रमांकाची दुरुस्ती टाळता येणार आहे. एकूण क्षेत्राची तसेच पिकाची अचूक नोंद करण्यासाठी मदत होणार आहे. आता मित्र हो, या नवीन ॲप वरून पिकाची नोंद केल्यामुळे शेतकऱ्यांना काय नेमका फायदा होणार आहे, तर पीक विमा मिळण्यासाठी, पिकाचे दावे निकाली काढण्यासाठी, पीक कर्ज वाटप करण्यासाठी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास अचूक व वेळेत मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना या ॲपद्वारे पिकाची नोंदणी करणं फायद्याचं ठरणार आहे. कारण राज्य शासनाकडून दिलेल्या माहितीवर अवलंबून न राहता डिजिटल स्वरूपात केंद्राला अद्ययावत माहिती उपलब्ध होण्यासाठी या ॲपची मदत होणार आहे. त्यामुळेच केंद्र सरकारने हा पथदर्शी प्रकल्प सध्या राबवण्यास सुरुवात केलेली आहे, अशी माहिती जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. मित्रो, सध्या जरी राज्यातील 34 तालुक्यातील 3232 गावांमध्ये हा प्रकल्प पथदर्शी स्वरूपात राबवण्यात येत असला तरी येत्या खरीप हंगामापासून राज्यातील सर्व गावांमध्ये हा प्रकल्प राबवला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे येत्या खरीप हंगामापासून आपल्याला e-pik pahani या नवीन व्हर्जन ॲप मधून म्हणजेच डिजिटल क्रॉप सर्वे ॲप मधून आपल्याला पिकाची नोंद करावी लागू शकते.
तर मित्रो, ही होती e-pik pahani digital crop survey app संदर्भात थोडक्यात अशी माहिती. मित्रो, या संदर्भात पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.